आज महाराष्ट्राच्या राजकारणात ज्यांनी आपल्या झंझावाती नेतृत्वानं भाजप सारख्या पक्षाला लोकांमध्ये स्थान मिळवून दिलं, अशा एका खंबीर नेत्याचं स्मरण करण्याचा दिवस आहे. राजकारणात खरी कमाई म्हणजे लोकांचा विश्वास आणि तो विश्वास कमावणं म्हणजे गोपीनाथ मुंडे होणं. आज त्यांचा अकरावा स्मृती दिन. या निमित्तानं आपण जाणून घेणार आहोत गोपीनाथ मुंडे यांचे अकरा विस्मयकारक किस्से, जे त्यांचं व्यक्तिमत्व, त्यांची शैली, त्यांचं राजकीय वजन आणि त्यांचं माणूसपण सांगतात. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. मंडळी, कधी एखादा नेता इतका मोठा होतो की त्याच्या आठवणीही एक इतिहास बनतात. ज्यांच्या शब्दांनी सभागृह हादरायचं, ज्यांच्या बोटाच्या इशाऱ्यानं राजकारणाची दिशा बदलायची आणि ज्यांच्या मृत्यूनंतरही लोक त्यांच्या किस्स्यांनी प्रेरणा घेत राहतात. महाराष्ट्रात अशाच एका बड्या नेतृत्वाचं नाव म्हणजे गोपीनाथ मुंडे. कारमधून उतरताच रुबाबानं जॅकेट झटकणं, खिशातून कंगवा काढून भांग पाडणं, बोलताना मिशीवरून ताव मारणं नि बोलणं झालं की मोबाईलचा फ्लॅप बंद करून शेजारच्या कार्यकर्त्यांकडे फेकणं, स्टाईलमध्ये वावरणारा नेता अशी एक ओळख ते भाजप पक्षाच्या वाढीसाठी महाराष्ट्राची जमीन नांगरणारा लोकनेता अशी महत्त्वपूर्ण ओळख असलेल्या दिवंगत गोपीनाथ मुंडे यांचं अकराव्या पुण्यस्मरण. तीन जून दोन हजार चौदाचा दिवस उजाडला तोच भाजपसाठी अशुभ बातमी घेऊन. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय मंत्री गोपीनाथ मुंडे दिल्लीवरून मुंबईला जाण्यासाठी विमानतळाकडे निघाले होते. मुंडेंचं दिल्लीतील शासकीय निवासस्थान आणि विमानतळ हा अवघा अर्ध्या तासाचा प्रवास, पण तेवढ्या वेळात होत्याचं नव्हतं झालं आणि गाडीला झालेल्या अपघातात गोपीनाथ मुंडे यांना आपला प्राण गमवावा लागला. मात्र ते आज प्रत्यक्षात दिसत नसले तरी भाजपाच्या पलीकडे जाऊन एक द्रष्टे नेते म्हणून ते प्रत्येकाच्या मनात जिवंत आहेत, आठवणींमधून आणि किस्स्यांमधून. यातलाच पहिला किस्सा म्हणजे एनरॉन प्रकल्पाचे वादग्रस्त पुनरागमन. विरोधी पक्षनेते असताना समुद्रात बुडवलेला एनरॉन प्रकल्प सत्ता मिळताच पुन्हा काढण्याचा मुंडेंचा निर्णय अनेकांना धक्का देणारा होता. पण गृहमंत्री म्हणून त्यांची कामगिरी इतकी ठसठशीत होती की मुंबईतील गुंडगिरीला त्यांनी जबरदस्त आव्हान दिलं. दुसरा किस्सा म्हणजे पवारांविरुद्ध उभारलेली उघड मोहीम. शरद पवार हे नाव महाराष्ट्राच्या राजकारणात अजिंक्य मानलं जात होतं, पण हे समीकरण प्रथम भंग केलं ते गोपीनाथ मुंडेंनी. एनरॉन प्रकल्प, जमीन व्यवहार व पवारांच्या कथित संबंधांविरुद्ध त्यांनी अक्षरशः रान उठवलं. त्यांच्या शब्दांचा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यांवर परिणाम झाला. तिसरा किस्सा म्हणजे सभागृहातील करिश्मा.
गावाकडच्या बोलीत, ग्रामीण ढंगात सत्ताधाऱ्यांच्या टोप्या उडवण्याची शैली मुंडेंची होती. कोरे कागद फडफडवत जेव्हा ते बोलायचे तेव्हा असं वाटायचं की प्रत्येक मुद्दा त्यांनी लिहूनच आणलाय. ही शैली आजही लोकांच्या लक्षात आहे. तिसरा किस्सा म्हणजे उदयनराजेंशी असलेलं मैत्रीचं नातं. पक्ष काहीही असो, उदयनराजेंबद्दल त्यांचं प्रेम नेहमी खासच होतं. कृष्णा खोरे महामंडळाच्या उपाध्यक्षपदापासून ते राज्यमंत्री बनवण्यापर्यंत हा सर्व प्रवास मुंडेंच्या पाठबळामुळे शक्य झाला. त्यातूनच साताऱ्याला दिलेली देणगी ही देखील एक आठवण आहे. साताऱ्यातील नगर वाचनालय, मोती तलावाजवळचं shopping centre, Kalidas petrol pump ते जरंडेश्वर रस्त्यापर्यंत हे सर्व प्रकल्प गोपीनाथ मुंडेंनी दिलेल्या निधीमुळे साकारले गेले. हार न मानणारा नेता म्हणूनच त्यांची विशेष ओळख होती. दोन हजार नऊ मध्ये भाजपचा पराभव झाला. कार्यकर्ते खचले, पण मुंडेंनी सांगितलं, रडायचं नाही, लढायचं, आणि नवीन उमेदीने पुन्हा कार्याला लागले. त्यांच्या भाषण शैलीत मिश्किलपणा होता. एकसष्टाव्या वाढदिवशी सत्कारात मुंडेंनी मिश्किलपणे सांगितलं, आज मी पहिल्यांदा कार्यक्रमाला वेळेवर आलोय, किमान आता तरी वर्तमानपत्रात छापेल की मुंडे वेळेवर येतात. प्रमोद महाजनांचा सखा म्हणून मुंडे नेहमी चर्चेत असायचे. महाजन हे त्यांचे फक्त सहकारी नव्हते, तर खऱ्या अर्थाने मित्र होते. त्यांच्या मृत्यूनंतर मुंडेंनी तेवढाच शोक व्यक्त केला. हा बंध अतूट होता. एकदा त्यांनी राज ठाकरेंवर केलेली विनोदी टोलेबाजी गाजली होती. राज ठाकरे म्हणाले होते की संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी माझ्यावर आहे. त्यावर मुंडेंनी मिश्किल टोला लगावत सांगितलं, मग दिल्लीतल्या शिंदे देशमुखांना आता चिंता नाही. दोन हजार चौदा मध्ये जळगावमधून कार्यक्रम आटपून परतताना कोणताही कार्यकर्ता नसल्यानं मुंडे रिक्षाने विमानतळाकडे गेले. या घटनेनं भाजप कार्यकर्त्यांना झटका दिला. रस्त्यावर पोलीस आणि पुढे रिक्षा ही संतप्त नेत्याची मूक मिरवणूक होती. अखेर माफी मागितल्यानंतर ते कारमध्ये बसले, पण त्या प्रसंगानं सर्वांनाच जबाबदारीची जाण करून दिली. ते उत्तम भाषण झालं की खाली बसताना हळूच खिशातून कंगवा काढून केस सरळ करत वार्ताहरांकडे बघायचे. आपण धमाका केला की नाही हे स्वतः पाहायचं. हा आत्मविश्वास त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक अविभाज्य भाग होता. या आठवणींमधूनच आपल्याला मुंडेंचा दरारा जाणवतो. गोपीनाथ मुंडे हे नाव आज केवळ एका पक्षाशी मर्यादित नाही, तर एका विचारधारेचं, संघर्षाचं आणि महाराष्ट्रातील सामान्य माणसासाठी आवाज उठवणाऱ्या नेतृत्वाचं प्रतीक आहे. त्यांच्या जाण्यानं राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली, पण त्यांच्या आठवणी, त्यांची शैली आणि त्यांचं प्रेम आजही हजारो कार्यकर्त्यांच्या मनात जिवंत आहे. त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन.